हॅलो फ्रेंड्स, श्री गणेशाय नमः. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या मिनी ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत भोगीसाठी काय काय खरेदी करायचं. चला तर मग मी घर सकाळी लवकर उठून घर स्वच्छ केले, पूजा वगैरे केली, घर आवरलं, किचन एकदम साफ केलं, प्लांटला थोडंसं पाणी वगैरे घातलं आणि थोडंसं दळण पण करून घेतलं. तर सगळं किचन स्वच्छ आवरून घेऊन मी जेवायची तयारी केली, जेवण झालं आणि चला तर मग मी आता निघत आहे बाजारला. तर आज बाजारला निघण्यासाठी बस पकडली, बाजारामध्ये आले आणि आपल्याला इथे बघायचं आहे की बाजारामध्ये काय काय गोष्टी आहेत की जेणेकरून आपल्याला भोगीसाठी उपयोगी पडतात. तर इथे आम्ही याला बोळवणे म्हणतात आमच्याकडे. तर संक्रांतीसाठी आपल्याला पाच लागत असतात, ते घेतलं. हे आपण पाहू शकता, खूप छान प्रकारचं भोगीचं सामान सगळं होतं. हळदी कुंकू, तिळगुळ आणि हलवा, खूप छान प्रकारच्या गोष्टी इथे अवेलेबल होत्या. तर बाजारामध्ये आल्यानंतर तर यावरचे भोगी करण्यासाठी तेरा जानेवारीला म्हणजेच आजचा दिवस आहे, तर हा भोगीसाठी आहे. थोडंसं मनी प्लांट वगैरे आणि थोडीशी आर्टिफिशियल कुंडी वगैरे पाहिलेली आहे आणि ते पण थोडं मी खरेदी केलं. तर असे ह्या बाजारामध्ये आपल्याला भोगीची तयारी करण्यासाठी गाजर, शेंगा वगैरे लागतात, बटाटो, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, म्हणजे जेवढ्या पण सीजनेबल आपल्याला या सीझनमध्ये गोष्टी भेटतात खाण्याच्या, फळेभाज्या, कारण या भाजीमध्ये आपल्याला जास्त पालेभाज्याची गरज नाही लागत. तर वटाणा, गाजर, शेंगा, हिरवी मिरची, टोमॅटो, बटॅटो, कोथिंबीर अशा सगळ्या गोष्टी आपल्याला भोगीसाठी लागणार आहेत. तर भोगी म्हणजे नक्की काय असतं? तर भोगी हा सण साजरा केला जातो, याचा अर्थ आनंद घेणारा, उपभोग घेणारा आहे. की असं आपण छान प्रकारचं आपल्याला जे नैसर्गिकरित्या आपल्याला भेटलेलं आहे हे आपण छान प्रकारचं बाजरीची भाकरी आणि ही आपलं सगळं मिक्स भाजीपाला, बारा मिक्स आणि सोळा मिक्स भाजीपाला करून त्याची आपण एक छान प्रकारची अशी भाजी बनवतो. तर असा हा स्वाद आपल्याला भोगी दिवशी करायचा असतो. तर ह्या गोष्टी सगळ्या मी बाजारामध्ये खरेदी केल्या. तर इथे आपण पाहू शकतो सगळे मसाले वगैरे अवेलेबल, ब्रेड्स आणि जंक फूड, फ्रूट सगळं बाजारामध्ये अवेलेबल होतं. तर त्यामध्ये थोडं थोडं खरेदी केल्यानंतर मी घरी आले. तर मी तुम्हाला दाखवू शकते घरी मी हे सगळं हळदी कुंकू, हलवा, शेंगा, बटाटो, टोमॅटो, फ्लावर्स वगैरे सगळ्या गोष्टी ज्या गरजेच्या आहेत आपल्या भाजी बनवायला ते मी घेतल्या. तर तुम्हाला आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की मला सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, happy Makar Sankranti.